आता मी करणार आहे लिंबाचं लोणचं, आंबट गोड लोणचं. त्यासाठी मी लिंबू कापून घेत आहे. आठ लिंबू घेतले आहेत मी, त्यातल्या बिया सगळ्या काढून घेतल्या. कढई ठेवली, कढईमध्ये पाणी ठेवले, वर एक भांडं ठेवले, त्यात लिंबाच्या लिंबाच्या फोडी टाकून घेते. आणि हे दहा पंधरा मिनटं लिंबू वाफवून घ्यायचे. तुम्हाला दाखवते भांडं ठेवणार. हे मी आता लिंबू वाफवून घेतलेत पंधरा मिनटं लिंबाच्या फोडी. आणि त्यासाठी आता लागणारं साहित्य दाखवते. लाल तिखट आहे, काळी मिरी पावडर आहे, जिरं पावडर आहे, हिंग आहे, ब्लॅक सॉल्ट आहे, मीठ आहे, साधं साधं मीठ आहे आणि गूळ आहे, अर्धी साखर घेतली आहे आणि हे फोडणीसाठी लागणार आहे आणि हे लाल तिखट आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तेल घातले पॅनमध्ये, आता आपण फोडणीला घालूया. हिंग घालूया अर्धा चमचा, हिंग भरपूर घालायचे, ते दोन चमचे. हिंग घालायचे, मिरी पावडर घालायची आहे, मीठ चवीनुसार, जिरा पावडर घालायची आहे एक चमचा आणि ब्लॅक सॉल्ट अर्धा चमचा घालायचे, काळं मीठ. आणि आता गूळ घालायचा आहे. मी गूळ आणि साखर अर्धी अर्धी घेतली आहे, दोन्ही घालणार आहे. चांगलं मंद गॅसवर शिजून द्यायचं दहा पंधरा मिनटं आणि मग तुम्हाला मी दाखवते झालं की. तुम्ही बघू शकता आता मस्तच तयार झालेलं आहे लिंबाचं लोणचं. खूप छान चव झाली आहे, नक्की करून बघा. आणि एक